आईसाहेब रात्रीच देवावरून आल्या आणि देवावरून पोळपट घेऊन आल्या होत्या. पहिल्या पोळपटावरती चपात्या कुठं जाड व्हायच्या आणि कुठं पातळ व्हायच्या आणि पहिल्या पोळपटाला पायसुद्धा नव्हतं. मागच्या ब्लॉगमध्ये आपण एक औषध बनवलं होतं, दुधामध्ये दही टाकलं होतं. आता दही तर टाकले, त्याच्यामध्ये ना 7 अंडी फोडून टाकायच्यात. 2 दिवसांनी आपल्याला अजून एक गोष्ट ॲड करायची, ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो तुम्हाला. हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि हे औषध आहे किडीसाठी. आणि ट्रिपला एवढा मोठा फराळ दिलता आणि तरी माघारी घेऊन आली. म्हणलं टेन्शन घेऊ नको, मी संपवायला आहे. एके दिवशी घरात खायला काहीच नसतंय. आता पप्पा महादेवाला गेलो होतं, मग तिकडून पेढा आणलं, मला दिलं. त्यातलाच एक पेढा बारक्याला दिला. बारक्या घेऊ का नको करत होता. अरे म्हणलं गुंगीचं औषध नाही टाकलं, पेढा आहे, खा बाबा, विश्वास ठेव जरा माझ्यावर. आई म्हणली त्या नवीन पोळपटाला हळद आणि तेल लाव जरा, म्हणजे त्याच्यावरचा कचरा निघून जाईल.
जायचं आता तोडायचं का उरकणार?
मी नाही आलो होतो वावरात. आईसाहेब कसं डोक्यावर घेऊन चालल्यात, खाली बाटली पडलं का नाही पाण्या वाचून मरायला लागल. रानात आल्यावर जरा वेगळा ड्रेस असतोय पप्पांचा, कसा आहे फॅन्सी ड्रेस. आपल्याला काय ड्रेस बीस नाही, आपण ह्या शर्टावर तोडत असतोय. हुसासाला बँड लावून पप्पांनी कॅनलमध्ये पाणी सोडलं होतं. कुणाचं एक नको, कुणाचं दोन नको, आपलं गप शेंगा तोडत बसलो. गोसावळ्याच्या वेलाला एकच फुल लागलं होतं, ते पण मस्त, पण ते खायला भेटते का नाही काय माहीत. ह्या एका सरीला अर्धा डंपा सापडलाय, कारण काय नाही या मालाचा आता शेवट होणार आहे. पावसाचं वातावरण तयार झालं आणि थंडीन ताप संगच येतोय आता म्हणलं. माझा भरलेला डबा गोणीत वतला तेव्हा गोण अर्धी झालती ना, आईने डबा वतला की डायरेक्ट गोण फुल भरली आणि मी इकडे जेवायला सुट्टी केली होती. मम्मीन पप्पाला हाक मारून दमलो जेवायला या, मग राग राग डबा उघडला. जेवायला केलतं शेवगा आणि भाकर. शेर अकेला आता है, त्याच्यामुळे एकटाच जेवायला बसलो. तोंडी लावायला घेतला होता आईसाहेबांचा चिवडा. पप्पांना म्हणलं पोटापेक्षा तुम्हाला काम महत्वाचं आहे काय, जेवून घ्यायचं आधी. 15 मिनिटांनी लगेच आईसाहेब आल्या. म्हणलं नक्की प्लॅनिंग केलेली दिसते, आजच्याला पोटाला मारायचं पोटभर जेवायचं. आईसाहेब ह्या कोपऱ्यावर बसले होते आणि पप्पा तो बसण्याची स्टाईल बघा, एकच नंबर रजनीकांत सारखी. काय माझ्या मागून येऊन जेवण मोकळं झाला. मी तर अजून फराळाचा चिवडा खात बसलो होतो. जेवल्यानंतर परत नवीन कामाला स्वरात लागली. कसं आहे, जेवल्यानंतर जरा ताकद येते ना. आईसाहेब कशा पुढं चालल्यात. पप्पांना उचलायचा प्रयत्न करत होतो. पप्पाला म्हणलं चला लावा ताकद, हुप्पा होय्या. पप्पाच्या डोक्या उचलून दिलं. आजच्याला आमचं लय लवकर तोडून झालं होतं. ही बारकं बाचकं म्हणत होतं मालक मला घेऊन जावा. म्हणलं बाळा तुलाच घेऊन जाणार आहे, आज आईसाहेबांना सुट्टी आहे. पप्पान मी निघालो होतो घरी. पप्पांना म्हणलं एक शाहरुख खान सारखी स्माईल द्या. आईला माघारी आणायला जात असताना काकाची पोरं दिसली होती, मग त्यांना घरी सोडवलं. आणि आईसाहेब हे निम्मे रस्त्यात चालत आले होते आणि आईसाहेबांना बी लगेच उचललं तिथून. आईसाहेबांनी देवावरून पेढा आणलं होतं, आपण तर खाल्लाच खाल्ला. देवाची समजूत काढून आईसाहेबांनी लगेच तोंडात टाकला.